TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
दिनांक 4 डिसेंबर 2023 पासून दौंड तालुक्यातील अंगणवाडी सेविकांचा संप चालू असून अंगणवाडी सेविकांच्या असणाऱ्या विविध मागण्यांसाठी त्रिदल महिला शक्ती आघाडी, जिजाऊ ब्रिगेड, दौंड तालुका महिला बचत गट, दौंड तालुका जाहीरपणे पाठिंबा व समर्थन देत असून अंगणवाडी सेविका यांच्या आंदोलनास आम्ही खांद्याला खांदा लावून साथ देणार आहोत, असे सारिकाताई भुजबळ व भारतीताई लगड यांनी सांगितले. आणि तालुक्यातील सर्वच बचत गटांना आवाहन केले आहे की कृपया दौंड तालुक्यातील महिला बचत गटांनी अंगणवाडी सेविकांवर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. उदाहरणार्थ शालेय मुलांना देण्यात येणारा पोषण आहार हे काम प्रशासन महिला बचत गटांना देऊ करत आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, त्यांनी आमच्या महिला बचत गट व अंगणवाडी सेविका यांच्यात वाद लावू नये. तुम्हाला बचत गटांना कामे देण्याची इच्छा असेल तर कुरकुंभ MIDC मधून रोजगाराची कामे द्या. कृपया अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर अन्याय होईल अशी कामे दौंड तालुक्यातील बचत गटांनी घेऊ नये, ही सर्व दौंड तालुक्यातील बचत गटांना विनंती. कारण हे काम जर बचत गटांना दिले तर अंगणवाडी सेविकांवरती अन्याय होऊ शकतो. आता सध्या अंगणवाडी सेविकांचा त्यांच्या काही मागण्यांसाठी संप चालू आहे आणि त्यांच्या मागण्या मान्य होण्यास अडचणी येऊ शकतात, म्हणून बचत गटांनी शालेय पोषण आहार वाटपाचे काम घेऊ नये. जर आमच्या त्रिदल महिला संघटनेच्या आणि जिजाऊ ब्रिगेड संघटनेच्या निदर्शनास अशी बाब लक्षात आली तर सदर बचत गटाविरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन, मोर्चे व जाहीरपणे निषेध करू. यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीला प्रशासन व संबंधित बचत गट जबाबदार असतील, असा इशारा जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष सारिकाताई भुजबळ यांनी दिला आहे. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव, दौंड, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.